नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी यामधील नवीन आपलं स्कॉलरशिपचं पुस्तक आहे, याच्यामधील आपला चौथा धडा आहे स्थानिक, तिसरा धडा स्थानिक किंमत, दर्शनी किंमत व विस्तारित मांडणी. तर याच्यामधील आपण स्वाध्याय पाहणार आहोत. तर या स्वाध्यायामध्ये आपण जास्त म्हणजे आपल्याला दररोजच्या गणिताच्या पुस्तकामधील जशा आपल्या स्टेप असतात तशा नाही सोडवता आपल्याला हे तिथल्या तिथं उत्तर सोडवायचे असते. जेवढेही बहु पर्यायी प्रश्न प्रश्न असतात हे आपल्याला कमी वेळेत आणि ॲक्युरेट सोडवायचे असतात. त्याच्यासाठी मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नामध्ये कसं तुम्हाला पटकन व्हिडिओ लवकर उत्तर सोडवता येतील हे ट्रिक सांगणार आहे. तर याच्यामधील आपला पहिला धडा आहे पन्नास हजार तीनशे एकसष्ट या संख्येतील हजार स्थानी असणारा अंक व एकक स्थानी असणारा अंक यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती. मग जेव्हा प्रॅक्टिस होईल तुम्हाला तुम्हाला समजेल की काय काय करायचं. कुठला आता मोठा प्रश्न असेल तर ह्याच्यामधलं फक्त काय बघायचं की हजार स्थानी म्हणलं इथं आणि एकक स्थानी आणि काय करा म्हणले बेरीज. मग ह्याच शब्दांवर लक्ष ठेवायचं. तर हजार स्थानी म्हणले तर आपल्याला हे वहीवर ह्याला सोडवायचं नाही, इथले इथं आपण हे उत्तर सोडवून टाकणार आहोत, त्याच्यामुळे आपला वेळही वाचेल. तर आता ही संख्या दिलेली आहे, तर ह्याच्यामधील हजार स्थानी, हजार स्थानी काय आहे एकक, दशक, शतक आणि हजार. हजार स्थानी काय आहे शून्य, म्हणजे हजार स्थानचा अंक आहे शून्य व एकक स्थानी असणारा अंक, मग इथं लिहू आपण एकक स्थानी असणारा अंक काय आहे तर एक आहे. मग शून्य आणि एक यांची बेरीज जर केली शून्य अधिक एक तर उत्तर काय येईल आपलं एक, म्हणून याचं उत्तर येते पर्याय क्रमांक तीन. तर अशा प्रकारे पुढचा आपला पाठ आहे प्रश्न आहे पुढीलपैकी कोणत्या संख्येत चार या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. तर आता या चार या अंकाची त्याच्यासाठी अगोदर तुम्हाला स्थानिक किंमत माहिती पाहिजे. स्थानिक किंमत म्हणजे काय असते बघा, आता हे असा संख्या आहेत या चार पाच तीन दोन पाच चार तीन एक तीन दोन तीन दोन एक आणि पाच या जर अशा संख्या असतील तर यामध्ये आपल्याला स्थानिक किंमत कुठल्या संख्येची जास्त कमी असते तर एकक स्थानी, मग ते कुठल्याही असू द्या. इथं एकक स्थानी दोन आहे, इथं एकक स्थानी तीन आहे, तर इथं एकक स्थानी पाच आहे, इथं इथं दशक स्थानी तीन आहे, शतक स्थानी पाच आहे. तर आपल्याला जर विचारलं तर ह्या संख्येमधील कोणत्या संख्येमधील पाचची स्थानिक किंमत कमी आहे तर ह्या पाचची स्थानिक किंमत काय ते पाच आणि शतक स्थानी आहे म्हणून आपण दोन शून्य घेतो, म्हणजे जी पाचशे झाली ह्याची काय येणार द हजार स्थानी पाच आणि तीन शून्य म्हणजे एक तीन शून्य, एकक स्थानी आहे म्हणजे पाच. तर अशा प्रकारे मग कुठल्या ह्याची स्थानिक किंमत सर्वात कमी येते, जे एकक स्थानला अंक आहे त्याची स्थानिक किंमत कमी असते, दशक स्थानला असेल त्याची थोडी मोठी असते, शतक स्थानला असेल त्याची थोडी मोठी असते. अशा प्रकारे इथला प्रश्न आहे पुढीलपैकी कोणत्या संख्येत चार या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे तर एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी असते, हे तुम्हाला प्रॅक्टिसनं समजेल. मग बघा आता इथं चारची म्हणले, मग एकक स्थानी इथं चार आहे, इथं दस हजार स्थानी, इथं हजार स्थानी, इथं दस हजार स्थानी आणि शतक स्थानी पण आहे आणि इथं एकक स्थानी आहे. मग सर्वात कमी ह्याची चारच असेल नुसते, म्हणून याचं उत्तर काय ते पर्याय क्रमांक चार. तिसरा प्रश्न आहे नऊशे सतरा आणि दोन स्टार दिलेत. या संख्येतील स्टारच्या जागी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत समान आहे. जर त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक पंचेचाळीस असेल तर स्टारच्या जागी येणारा अंक कोणता आहे? तर हे बघा इथं दोन स्टार दिलेले आहेत, म्हणजे याचा अर्थ आहे की दोन्ही पण स्टारच्या म्हणजे ह्या स्टारच्या जागेवर जर चार घेतलं तर तुम्हाला इथं पण चार घ्यायचं, इथं पाच घेतलं तर इथं पण पाच घ्यायचं, म्हणजे अंक समान आहे. तर बघा ह्या फरक म्हणले, फरक म्हणलं का कधी पण लक्षात ठेवायचं, इथं काय करायचं असते वजाबाकी करायची असते. मग आता पंचेचाळीस म्हणले, मग समजा इथं जर आपण चाळीस घेतलं तर चाळीसमधून इथं पण म्हणजे चार घेतलं तर इथं पण चार घेतलं तर इथं काय होईल चाळीस होईल, स्थानिक किंमत ह्याची काय होईल चार, म्हणजे चाळीसमधून चार जाणार आहे पण चाळीसच्या वरचा फरक आलेला आहे, म्हणजे पंचेचाळीसपेक्षा थोडी मोठी संख्या घ्यायची. मग पंचेचाळीसपेक्षा थोडी मोठी पाच घेऊन बघू आपण. जर इथं पाच घेतलं तर इथं पण पाच घ्यावं लागेल, मग ह्या पाचची स्थानिक किंमत काय होईल पन्नास आणि ह्या पाचची स्थानिक किंमत काय होईल पाच, आणि फरक म्हणले मग पन्नासमधून पाच गेले पंचेचाळीस येते, म्हणून उत्तर काय येईल आपलं पाच. प्रश्न चौथा आहे एका संख्येतील हजार व एकक स्थानच्या असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत समान आहे, त्याच्या स्थानिक किमतीमधील फरक शून्य असल्यास तो अंक कोणता असेल? तर हजार आणि एकक स्थान म्हणजे हजार स्थानी जर आपण या बाकीच्या संख्या ठेवून बघितलं, एक ठेवलं किंवा तीन ठेवलं किंवा दोन ठेवलं तर याची स्थानिक किंमत काय येणार आहे दोन हजार. याची जर समजा दोन घेतलं तर दोन हजार आणि एकक स्थानी दोन घेतलं म्हणजे त्यांचा फरक दोन हजारमधून दोन गेल्यावर फरक शून्य येणार आहे का नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला शून्यच घेणार आहे. शून्य ही एकमेव संख्या आहे की ज्याचा स्थानिक किमतीमधील फरक शून्य येत असतो. आपण एक तीन कुठलंही घेतलं तर ह्याच्या स्थानिक किमती जसं जसं आपण डावीकडून उजवीकडून डावीकडे जाऊ तशी तशी स्थानिक किंमत वाढत जात असते. मग ते एक असू द्या, दोन असू द्या किंवा कुठलीही संख्या असू द्या, फक्त शून्य ही एक संख्या आहे की ते हजार स्थानी पण त्याची स्थानिक किंमत शून्यच येते आणि एकक स्थानी पण शून्य येते, म्हणून ह्याचं उत्तर काय येईल आपलं पर्याय क्रमांक दोन. परत प्रश्न पाचवा आहे. तर बघा ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला उत्तर पाठीमागे दिलेले आहेत, पण ह्या उत्तर कसे आले आणि कमी वेळेत कसे सोडवायचे हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुमचा आत्मविश्वास वाढेल. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा आणि कसा वाटला किंवा काही नवीन दुरुस्त्या सुचवायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला हा पाचवा प्रश्न आहे छत्तीस हजार नऊशे शेहेचाळीस या संख्येतील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीमधील फरक किती? तर दर्शनी किंमत म्हणजे काय असते बघा, हे आपण मगाच्याच उदाहरणावरून सांगू. दर्शनी किंमत म्हणजे स्थानिक किंमत म्हणजे हे उजवीकडून डावीकडे जसं जाऊ आपण तशी स्थानिक किंमत वाढत जात असते. पण दर्शनी किंमत म्हणजे बघा ह्या चारची दर्शनी किंमत काय चारच आहे. जी संख्येची दर्शनी किंमत विचारली तीच संख्या म्हणजे त्याची दर्शनी किंमत असते. पाचची दर्शनी किंमत पाचच, तीनची दर्शनी किंमत तीनच, दोनची दर्शनी किंमत दोनच. तसेच इथल्या पण पाचची दर्शनी किंमत पाच, ह्याची चारची चार, तीनची तीन, एकची एक, म्हणजे दर्शनी किंमत जी संख्या विचारले तीच दर्शनी किंमत पण असते.
तर आता आपलं बघा इथं सहा आणि इथं सहा दिले. या संख्येतील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीमधील फरक बघा, असे हे जे बहुपर्यायी प्रश्न आहेत त्याच्यामध्ये हे असे ठरलेले शब्द आहेत ते येतात, त्याच्यामुळे तुम्हाला उत्तर येत असेल तरी सोडू शकत नाही. हे फरक असं विचारलं का फरक म्हणजे वजा असतं, हे लिहायचं इथं बाजूला कुठं तर म्हणजे लक्षात राहतं. इथं बघा छत्तीस हजार नऊशे शेहेचाळीस आहे या संख्येतील अधोरेखित अंकाच्या, मग हे अंडरलाईन केलेला सहा आहे, हे सहा आहे, तर दर्शनी किमतीमधील फरक किती म्हणलाय. मग आता सांगितलं होतं दर्शनी किंमत म्हणजे जी आहे तीच असते. ही सहाची किंमत दर्शनी किंमत सहाच येणार, इकडले पण सहाचे सहाच येणार. फरक म्हणले वजाबाकी करा, सहामधून सहा गेले शून्य, म्हणून उत्तर येईल आपला पर्याय क्रमांक तीन. सहावा प्रश्न आहे एकोणचाळीस हजार पाचशे चौसष्ट या संख्येतील सर्व अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज किती असेल. आता सर्व अंकाच्या बेरजेची म्हणले मग इथं सगळे आपल्याला मांडत बसायचं नाही, तोंडी उत्तर काढायला शिकायचे. तर इथं बघा दर्शनी किंमत तीनची तीनच येणार आहे, नऊची नऊच येणार आहे, पाचची पाचच येणार आहे. मग सरळ ह्यांची सगळ्यांची बेरीज करून टाकायची. नऊ आणि तीन बारा, बारा आणि पाच सतरा, सतरा आणि सहा तेवीस, तेवीस आणि चार किती येईल सत्तावीस, म्हणून उत्तर आपलं काय येतंय सत्तावीस. पावणे सतरा हजार स्टेप बाय स्टेप करायचं नाही आपल्याला, तिथं ते मार्क नसतात तर आपल्याला उत्तर ॲक्युरेट आणणं महत्त्वाचं असतं अशा प्रश्नांमध्ये. तर आता बघा पावणे सतरा हजार या संख्येतील शतक स्थानी असणाऱ्या, आता हे पावणे सतरा सव्वा साडे आलं का बहुतेक मुलांचं कन्फ्युजन होतं. तर ह्याच्यामध्ये बघा पावणे शब्द आला का त्या पूर्ण ह्याचे हजार ही पुढचा जे शब्द दिलेला असतो का त्याचे पाऊन भाग करायचं असते. तर बघा हे हजार आहे, तर ह्याचा अर्धा पाऊन म्हणजे काय असते, म्हणजे चारीपैकी तीन भाग म्हणजे ही एवढा भाग म्हणजे पाऊन आहे. तर हे ही जर हजार असेल तर ह्याचा अर्धा भाग किती होणार आहे इकडचा पाचशे, आणि पाऊन कसं बनतंय अर्धा आणि पाव मिळून बनतंय. मग या पाचशेचा अर्धा केलं काय होतंय दोनशे पन्नास, आणि पाचशे आणि दोनशे पन्नास किती येते मग सातशे पन्नास, म्हणजे पाऊन भाग सातशे पन्नास असतो. हे पाठ करायचं की एक हजारचं पाव किती असतं, तुम्हाला चार्ट पण असतो ह्याच्यामध्ये, तर शंभरचं पाव किती होतंय, हजारचं पाव किती होतंय किंवा दहाचं पाव किती होतंय. तर जर असं समजत नसेल तर सरळ त्या स पूर्ण संख्या घ्यायची, त्याचा अर्ध करायचं, अर्ध्याचा अर्ध करायचं आणि अर्ध आणि त्या पाव त्यांच्या दोघांची बेरीज केली का पाऊन किंमत येते. आणि पावणे शब्द आला का ही जी पुढे सतरा दिलेलं आहे का त्याच्या अगोदरचा अंक घ्यायचा, म्हणजे ह्याच्या सतराच्या अगोदर काय येतंय सोळा, आणि पावणे म्हणले का नाही मग हजारचं पाऊन करायचं असतं ते, हजार म्हणजे हजारचं पाऊन किती होते सातशे पन्नास, म्हणजे सोळा हजार सातशे पन्नास. या संख्येतील शतकस्थानी त्यांनी असा प्रश्न किती पण मोठा असू द्या, त्यांनी जे जे सांगतात ते करत जायचं तुम्ही. पावणे सतरा हजार सुरुवातीला आले, पावणे सतरा हजार लिहिलं आपण. शतकस्थानी म्हणले एकक दशक शतक, शतकस्थानी काय आलं असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत, मग शतकस्थानी काय आले सात, तर सातची स्थानिक किंमत म्हणजे सात घ्यायचं इथं, त्याच्या पुढे किती अंक आहेत एक दोन, मग त्याच्या पुढे एक दोन शून्य लावायचे म्हणजे किती होईल याचं सातशे. त्याच्यानंतरचा आठवा प्रश्न आहे आठ दस हजार अकरा हजार पंच्याहत्तर शतक आठ एकक असणारी संख्या पुढीलपैकी कोणती आहे. आता हे बघा दस हजार दिले इथं, तर आपण ह्या ज्या संख्यांची बेरीज करायची असते, आठ दस हजार म्हणले का नाही आठ, आणि दस हजार म्हणलं का एक दोन तीन चार म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार झालं का ऐंशी हजार. मग नंतर अकरा हजार, अकरा आणि हजार म्हणलं हे अकरा इथं हे शून्य आणि हजार म्हणलं का तीन शून्य लावतो आपण, अकरा हजार. नंतर पंच्याहत्तर शतक, मग पंच्याहत्तर लिहायचं आणि शतक म्हणलं का एक दोन शून्य पुढं लावायचे, पंच्याहत्तर शतक आणि आठ एकक म्हणलं, एकक म्हणलं का तसंच घ्यायचं. ह्यांची बेरीज करायची, हे आठ शून्य पाच सात आणि एक आठ, आठ आणि एक नऊ म्हणजे अठ्ठ्याण्णव हजार पाचशे आठ येईल आपलं उत्तर, पर्याय क्रमांक चार.
दोन चार
त्याच्यानंतर तीस हजार चारशे अठ्ठावन्न या संख्येतील चार या अंकाची स्थानिक किंमत, ह्यामध्ये चार या अंकाची स्थानिक किंमत काय येते चारशे.
चारशे.
ही स्थानिक किंमत आठ या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? जर आपल्याला पट काढायचे असेल तर आपण आठला गुणायचं, पण हे अगोदर दिलेली आहे चारशे, ते आलेली आहे, मग ह्याला भागायचं आपण आठने. ह्याला आठने जर भागलं तर आठ एक आठ, आठ एक आठ, आठा पंचेचाळीस आणि हे पुढचं शून्य उरलेलं इथं देऊन टाकायचं, म्हणजे किती पट आहे पन्नास पट आहे. एका पाच अंकी संख्येत अ ब क ड हे अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे काय, जी अ ची किंमत आहे ती दस हजार आहे, ब ची किंमत आहे ती हजार आहे, क आहे म्हणजे ज्या क्रम आहे त्याच क्रमाने पुढच्या पण संख्या घ्यायच्या. तर अ ची स्थानी आहेत तर त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती होईल? तर अ ची स्थानिक किंमत काय दस हजार, म्हणजे दहा हजार अ यायला पाहिजे. कुठं आहे, इथं आहे का दहा हजार अ, इथं आहे, इथं आहे का एक हजार अ आहे, हे चुकलं, इथं आहे का आहे, म्हणजे तीन ठिकाणी आहे. नंतर काय ब ला काय हजार आहे, ब म्हणजे एक हजार ब आहे, इथं शंभर ब दिले, कट करा, इथं दोन्ही ठिकाणी आहे. त्याच्यानंतर क ला काय आहे शतक आहे, तर क ला शतक म्हणजे शंभर, शंभर क इथं आहे, इथं एक हजार क आहे, म्हणजे हे हे चुकलं आपलं उत्तर, हे आलं आपलं पर्याय क्रमांक एक. तर त्या पुढचं पण बघू आपण, ड ड ला काय येतंय द येतं, म्हणजे दहा ड आणि ईचं काय एकक, म्हणजे ई ला ई तसंच राहणार. त्याच्यानंतर अकरावा प्रश्न आहे शहाऐंशी हजार सातशे पन्नास. इथं बघा आता सातशे पन्नास आले आणि शहाऐंशी आले, म्हणजे ह्याला आपण कसं वाचू शकतो, तर शहाऐंशीचं पुढचं घेणार आपण सत्याऐंशी आणि सातशे पन्नास आले म्हणून पावणे पावणे सत्याऐंशी हजार म्हणायचं याला. या संख्येतील सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती होईल? या संख्येतील सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची, तर सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारलं का ही संख्येत असते, म्हणजे आठची काय येणार ऐंशी हजार, सहाची सहा हजार, मग शहाऐंशी हजार झालं, सातची सातशेच, पाचची पन्नास आणि शून्यची शून्य, म्हणजे या सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज म्हटलं का ही संख्याच येत असते, मग शहाऐंशी हजार सातशे पन्नास.
बॅगेत ठेवू का?
सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर या संख्येतील हजार स्थानच्या, या संख्येतील हजार स्थानचं बघा एकक दशक शतक हजार, हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आणि दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांची बेरीज, तर दशक स्थानचा काय सात, तर सात हजार अधिक ही याची स्थानिक किंमत काय येईल सत्तर, म्हणजे सात हजार अधिक सत्तर किती येईल तर हे बघा सातची काय येते सात हजार हे आणि अधिक सत्तर, तर हे शून्य सात शून्य सात म्हणजे सात हजार सत्तर.
म्हणायचे.
आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. या आता खालील संख्या दिली आहे ब्याऐंशी हजार सातशे एकोणतीस या संख्येचे योग्य विस्तारित रूप कोणते? तर आठ, सुरुवातीला आठ घ्यायचं, आठच्या पुढे किती अंक आहेत एक दोन तीन चार, तर इथं चार शून्य आहेत का, चूक करा. त्याच्यानंतर बाकीकडे आहेत चार शून्य, दोन, दोनच्या नंतर एक दोन तीन अंक आहेत म्हणजे तीन शून्य पाहिजे, तर इथं चार शून्य दिलेत, हे चूक करा, इथं तीन आले. त्याच्यानंतर सात, सातच्या पुढे दोन अंक आहेत दोन शून्य पाहिजे, बघा इथं चुकलं. म्हणजे ह्याच्यावरून काय सांगायचं तुम्हाला, तर हे आपण परीक्षेमध्ये असं सोडवलं पाहिजे, तर आपल्याला सगळं नाही कडेपर्यंत सोडवत ब बसायचं. तर जर आपलं उत्तर जर येत नसेल आपल्याला तर कमीत कमी कट करत जायचं, म्हणजे बरोबर उत्तरापर्यंत आपण पोहोचतो. तर हाच बहुपर्यायी प्रश्न जे मुलं टॉपमध्ये असतात किंवा ज्यांना मार्क जास्त पडतात तर ह्या ते ह्या पद्धतीचा उपयोग करतात. म्हणजे जो उत्तर तुम्ही पण आता अशी सवय लावली पाहिजे असे प्रश्न सोडवताना. म्हणजे जो उत्तर काय येईल पर्याय क्रमांक दोन.
दोन.
तर नंतर ह्याच्या पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या विस्तारित मांडणीने पाच हजार सात द सात दस हजार म्हणजे तीन शतक दोन एकक आणि चार एकक ही संख्या दर्शवली आहे. तर आता बघा एका ह्याच्यावरून सांगते, चार एकक म्हणले का नाही, मग इथं काय दिले चार एकक म्हणल्यावर चाळीस येते का, चार दशक म्हणल्यावर चाळीस येते, ह्या पर्याय कट करा. त्याच्यानंतर दोन दशक म्हणले का नाही, मग इथं दोन दशक सगळीकडे बरोबर आहे. तीन शतक म्हणले म्हणजे तीनशे तीनशे बरोबर आहे सगळीकडे. त्याच्यानंतर स इथं उलटं केलंय बघा, पाच लगेच सुरुवातीला घ्यायचं नाही, तर इथं सात दस हजार इकडं पाहिजे, पाच हजार इकडं पाहिजे. तर पाच हजार कुठं आहे, इथं पन्नास हजार केले, हे चुकलं. आणि इथं पाच हजार आणि इथं सात दस हजार म्हणले, पण इथं सात हजार केले आणि इथं पण सेम आहे, त्याच्यामुळे हे चुकलं, उत्तर आलं हे. तर बघा सात दस हजार, पाच हजार, तीन शतक, दोन दशक आणि चार एकक. नंतरचा आपला पाचवा प्रश्न आहे, सात हजार अधिक ऐंशी अधिक तीन हे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणत्या संख्येचे आहेत? तर याचं मुलं काय करतात, सात लिहितात, आठ लिहितात, तीन लिहितात, म्हणजे सातशे त्र्याऐंशी करून टाकतात. पण आपल्याला ही बघायचं आहे ही अंक संख्या किती आहे, ही चार अंकी संख्या आहे. त्याच्यानंतर तीन अंकी संख्याच नाही की इथं, म्हणजे शतक स्थानची संख्या नाही, तर शतक स्थान हे बघा हजार स्थानचे, पण इथं किती दिले, दस हजार स्थान दिले, हे चुकलं. बघा हे पर्याय पण तसा दिलेला असतो, पण हा चुकीचा पर्याय आहे. तर इथं आपल्याला शतक स्थानचा अंक दिलेला नाही, मग शतक स्थानला शून्य घ्यायचंय, हे सात हजार, शतक स्थानला शून्य, आठ दशक आणि हे तीन एकक, म्हणून उत्तर आपलं असेल पर्याय क्रमांक एक. परत हे सोळावा प्रश्न आहे, पाचशे रुपयाच्या तीस नोटा, शंभर रुपयाच्या सोळा नोटा. हा अशा प्रकारचे प्रश्न मंथन परीक्षेला आहेत, नवोदय स्कॉलरशिप अशा सर्व परीक्षेला आहेत आणि स्कॉलरशिपचे पण पाचवीच्या पण परीक्षेला आहेत आणि आठवीच्या पण आहेत. तर इथं आपल्याला चौथीच्या पण परीक्षेमध्ये दिलेले आहे. तर हा प्रश्न आहे सोळावा, पाचशे रुपयाच्या तीस नोटा, असे प्रश्न आले का काय करायचं असतं, तर पाचशे रुपयाच्या तीस नोटा म्हणलं का पाचशे गुणिले तीस करायचं.
हे बघा पाचशे गुणिले तीस. त्याच्यानंतर शंभर रुपयाचे सोळा म्हणलं का शंभर गुणिले सोळा. त्याच्यानंतर दहा रुपयाच्या दहा. तर गुणाकार पण इतका सोपा दिलेला असतो, ह्याच्यामध्ये अवघड नसतं, फक्त मोठा प्रश्न बघितला का मुलं स्किप करतात हे. तर एक रुपयाची सहा नाणी, मग एक गुणिले सहा. तर आता बघा हे आपल्याला असे गुणाकार कसे करायचे, तर शून्यनं गुणायचं, परत तीननं गुणायचं, असं करायचं नाही. तर आपण लॅटिस पद्धतीमध्ये शिकलेलो असतो की असे जर शून्य असतील तर गुणाकार कसा करायचा असतो. तर दोन्ही शून्यमधले एक दोन एक दोन तीन शून्य एक दोन तीन शून्य, तर हे ती एकूण दोन्ही संख्येमध्ये शून्य मोजायचे, तर लिहायचे एक दोन तीन.
याचे उत्तर आहे ते सहा.
मग हे तीन शून्य गेले, उरलं काय पाच आणि तीन, तर काय येतं पाच त्रिक पंधरा, म्हणजे याचं पंधरा हजार आलं. नंतर ह्याच्यामध्ये एक दोन शून्य मो मोजायचे, इथं दोन शून्य लिहायचे, उरलं काय सोळा आणि एक, सोळा एक सोळा. म्हणजे त्याच्यानंतर इथं दहा दहा शंभर असं पण इथं नाही आलं तरी एक दोन शून्य मोजायचे, एक गुणिले एक एक, सहा गुणिले एक सहा एक सहा. आणि अशा याचे मिळून होणारे एकूण रकमेचे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणते विचारले. मग ह्याच्या अगोदर काय करायची, बेरीज करायची. काय करायचं, पंधरा हजार अधिक सोळाशे अधिक शंभर अधिक सहा, तर सहा हे शून्यला शून्य, सहा आणि एक सात, पाच आणि एक सहा आणि एकाला एक. तर याचं स्थानिक किंमत विचारली आपल्याला, तर याची स्थानिक किंमत काय येईल ही पहिल्याची बघा, एकच्या पुढे किती अंक आहेत, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार अधिक सहा घ्यायचं, सहाच्या नंतर एक दोन तीन, एक दोन तीन अधिक सात, सातच्या नंतर एक दोन अधिक हे शून्यचं शून्यच अधिक सहाचं सहा. मग हा क्रम कुठं दिसतोय, दहा हजार, तर इथं आहे, इथं आहे, इथं आहे. दहा हजारच्या नंतर सहा हजार सातशे, दहा हजार परत सहा हजार सातशे आणि झिरो सहा. उत्तर आपलं येईल पर्याय क्रमांक चार. नंतर सतरावा प्रश्न आहे, साडेतीन हजार ही संख्या विस्तारित रूपात कशी लिहाल. साडेतीन हजार म्हणजे काय येणार, तीन हजार आणि साडे म्हणलं का अर्धा असते, मग एक हजारचा अर्धा काय होतंय पाचशे, तर साडेतीन हजार म्हणजे तीन हजार पाचशे. ही संख्या विस्तारित रूपात कशी लिहाल, तर याचं विस्तारित रूप काय येईल, साडेतीस हजार, साडेतीस हजार म्हटले तर बघा तीस हजार पाचशे येईल. सॉरी इथं थोडं चुकलं, तीस हजार पाचशे येईल. तर याचं विस्तारित रूप काय येणार, तीनचं तीस हजार अधिक शून्यचं शून्य, पाचचं पाचशे आणि हे दोन्ही शून्यचं शून्य, म्हणजे तीस हजार, तीस हजार शून्य शून्य आणि पाचशे. ह्याचा क्रम वेगळा दिलाय, उत्तर पण मागं पुढं चालतंय तरी पण ह्याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. आता इथं बघा पंच्याहत्तर दिले, पण असं विस्तारित रूपात येत असतं का पर्याय, हा पर्याय पहिल्यांदा कट करून टाकायचा.
त्याच्यानंतर हो का इथं दोन दिले, पण दोन आपल्याला नाहीच की, त्याच्यामुळे हा पण पर्याय कट होऊ शकतो. आणि असं पण नाही, कारण तीन ह्याच्यात आहे ते तीस हजार आणि इथं पाचशे आहे, पण इथं पाच हजार घेतले म्हणून हे उत्तर चुकले. तर अठरा म्हणजे आपल्याला बाकीचे पर्याय पण का चुकतायत हे लक्षात यायला पाहिजे. म्हणजे जर प्रश्न थोडा अंक बदलून दिला किंवा वेगळ्या पद्धतीने दिला तर गोंधळ उडत नाही. त्याच्यानंतर आठवा प्रश्न आहे दोन गुणिले एक हजार यांचं काय करायचं, विस्तारित रूप कोणत्या संख्येचे आहे विचारले. मग बघा दोन गुणिले दहा हजार काय होईल, वीस हजार. त्याच्यानंतर पाच गुणिले एक हजार काय येतंय, पाच हजार. आणि हे बघा ह्याचं ह्याचं केलं आणि ह्याचं पाच गुणिले शंभर काय येईल, पाचशे. मग यांची बेरीज केली तर शंभर शंभर पाच हे पाच आणि दोन म्हणजे काय झालं पंचवीस हजार पाचशे. पंचवीस हजार पाचशे म्हणजेच काय साडे पंचवीस हजार. त्याच्यानंतर एकोणीसवा प्रश्न आहे पाच गुणिले दहा हजार तीन गुणिले पाच गुणिले दहा हजार तीन गुणिले एक शंभर पाच गुणिले दहा अधिक पाच हे विस्तारित रूप कोणत्या संख्येचे आहे. पाच गुणिले दहा हजार काय येणार पन्नास हजार आणि ते इथं लिहू आपण पन्नास हजार. तीन गुणिले शंभर किती येत आहे तीनशे अधिक पाच गुणिले दहा पन्नास अधिक पाच, तर हे पाच पाच तीन शून्य पाच म्हणजे पन्नास हजार तीनशे पन्नास हजार तीनशे पंचावन्न. वीस वीसवा प्रश्न आहे एका संख्येत सोळा हजार सोळा दशक व सोळा एकक आहेत तर ती संख्या शोधा. म्हणजे कसं करावं लागेल आपल्याला, सोळा हजार सोळा हजार अधिक सोळा सोळा दशक म्हणल्यानंतर सोळा घ्यायचा आणि एक शून्य, त्याच्यानंतर सोळा एकक म्हणल्यावर सोळाच घ्यावा लागेल. मग हे सहा सहा आणि एक सात, ही एक आणि सोळाला सोळा म्हणजे सोळा हजार एकशे शहात्तर. आपलं पर्याय क्रमांक उत्तर तीन येईल. त्याच्यानंतर एकवीसवा आहे दहा कंसात दहा अ अधिक ब ह्याच्यामध्ये काही चिन्ह नसते म्हणजे गुणाकाराचं चिन्ह असते बरोबर पंचेचाळीस, तर ब ची किंमत दिली अ ची विचारले. असे प्रश्न आले का त्यांनी जे दिले किमती त्यामध्ये टाकून घ्यायच्या. तर बघा दहा अ अधिक ब बरोबर पंचेचाळीस, ब बरोबर काय दिलेलं आहे, ब बरोबर पाच दिलेला आहे. तर आपल्याला पुढची किंमत काढावं लागेल अ ची. मग बघा दहाला दहा आपल्याला अ ची किंमत काढायची, मग ह्याला काय चिन्ह नसते म्हणजे ह्याच्यामध्ये गुणाकार असते. अधिक ब किती आहे पाच आहे, त्याच्यानंतर पंचेचाळीसला पंचेचाळीस, दहा अ बरोबर पंचेचाळीस आहे हे अधिक पाच आहे, हे बरोबर चिन्हाच्या इकडे गेलं का वजा पाच होईल. मग दहा अ बरोबर पंचेचाळीसमधून पाच गेले चाळीस. मग अ बरोबर ह्याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे का नाही, हे बरोबरचे नियम काय असते, जर असं बरोबर चिन्ह असेल, जर इकडं अधिक मधील संख्या असेल आपल्याला इकडं न्यायची असेल तर ती वजा करून न्यायची, किंवा इकडची वजाची आहे इकडं न्यायची असली का अधिक न्यायची, म्हणजे अधिक आणि वजाचं उलटं करायचं. आणि गुणाकार आणि भागाकारामध्ये ह्याच्यामध्ये इकडं संख्या जाताना गुणाकार असेल तर भागाकार करायचा, भागाकार असेल तर गुणाकार करायचा. मग तसंच आता इथं गुणाकार आहे तर इकडं गेल्यानंतर दहा काय होईल, भागाकारामध्ये जाईल. मग हे चाळीस आणि हे दहा, दहा एक दहा, दहा चौक चाळीस. मग अ बरोबर काय आलं आपलं चार. उत्तर येईल ह्याचा पर्याय क्रमांक चार. परत बावीसवा प्रश्न आहे, चित्रात दाखवलेली संख्या विस्तारित रूपात कशी लिहाल. तर बघा हजार स्थानचं काय एक दोन, हे डॉट मोजायचे किती आहेत, दोन आहेत. शतकला एक आहे, दशकला एक आहे आणि एककला दोन आहेत. मग याचं विस्तारित रूप असं येईल का दोन एक एक एक, हे तर पहिल्यांदाच चूक करायचं. आता इथं काय येईल, दोन गुणिले हजार आहे का नाही, म्हणजे हजार स्थानी म्हणजे दोन गुणिले एक हजार करावं लागेल, अधिक एक कशाच्या शतक स्थानावर आहे म्हणजे एक गुणिले शंभर करावं लागेल, अधिक एक गुणिले दहा करावं लागेल आणि त्याच्यानंतर दोनला दोन, म्हणजे उत्तर काय येईल पर्याय क्रमांक एक. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कुठल्या स्व विषयावर व्हिडिओ हवा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.